झालेला आहे. तर आज तर आज आहे आणि या पार्श्वभूमीवर विधान परिषदेमध्ये आज अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ पार पडतोय. अंबादास दानवे ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले होते. तर छत्रपती संभाजीनगर, जालना स्थानिक स्वराज्य संस्थांमधून निवडून येणाऱ्या विधान परिषदेच्या जागेवर अंबादास दानवे विजयी झाले होते. शिवसेनेमध्ये झालेल्या पक्षफुटीनंतर ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये अंबादास दानवे यांच्यावर विधान परिषदेतील विरोधी पक्षनेतेपदाची जबाबदारी आली होती आणि ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये अंबादास दानवे यांचा कार्यकाळ पूर्ण झालेला आहे. तर आज अधिवेशन पूर्ण होत असताना अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ देखील पार पडतोय. यावेळी विरोधक आणि सत्ताधारी यांचं फोटो सेशन सुरू असल्याचं आपण पाहू शकतो. यावेळी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देखील उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि उपमुख्यमंत्री अजित पवार. तर विधिमंडळामध्ये विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचं फोटो सेशन पार.